माणसं कमी येतात आता वाडीमध्ये दिसतात. जी इथे राहणारी लहान पोरं वगैरे आहेत ना तीच दिसतात, त्यांचाच आवाज आहे, बाकी कोणाचा आवाजच नाही. ते दे आमच्या इकडे मुंबईला पन्नास रुपयाला भेटतो, मग साठ रुपये झालाय आता.
काय पाणी.
गुलाबी सफेद कुत्रा बघा, यो यो यो, तो बघ कसा खातो बघा. व्हिडिओ किती असतील? एक घंटा एक मिनिटाचा व्हिडिओ आहे का? पिक्चर बनवलाय का आपण? एवढा मोठा ब्लॉग एडिट काय करू? याच्यामुळे लहान झालो वापस. एवढी सायकल चालवली बघा, घाम फुटला का? आता इस्लाम गोली खाते.
पाणी कोण घेणार?
गेली दे पटकन.
आता तर तू बोललास गेली म्हणून.
तरी पण मला असं वाटतंय की आम्ही दोन तीन पर्यंत पोहोचू. चार वाजून आठ मिनिटं झालेत. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आजचा माझा कोकणातला चौथा दिवस आणि शेवटचा दिवस आहे. आज आम्ही वापस मुंबईला वापस वापसी म्हणजे आमची आहे. आता सकाळचे वाजले साडेआठ नऊ झालेत. मी नाश्ता वगैरे आंघोळ वगैरे फ्रेश होऊन एकदम बसलोय मस्तपैकी. आता दादा सगळे एकदम तयारी करतात, कपडे वगैरे बांधू. आता मला तर वाटतं आज दुपारी इथून जेवण करूनच निघायचा विचार चालू आहे, कारण की आज कसं सगळेच सर्व निघतील ना आज मुंबई साईडला जाणारे, तर ट्रॉफिक भेटू शकतो. म्हणून थोडंसं आम्ही ट्राय करतो की लेट निघू, लेट निघू तर मग असे ऑलमोस्ट सगळे निघून जातील पुढे. बघू, मला तर वाटतं ट्रॉफिक भेटेलच, कारण की आज सर्वच निघतील, बाहेर रोड जे जाणार आहेत ते सर्वच भेटतील. तरी पण आम्ही हा गगनबावडा वगैरे नाही जाणार आहोत किंवा कोल्हापूरवरून पण नाही जाणार, सीधा आम्ही इकडून राधानगरी वगैरे करत मग कोल्हापूरला जाऊ, या रस्त्याने आम्ही रिटर्न जाऊ. बघू आता काय होतं ते. आज जिथे म्हणजे मी जिथे आहे वाडीमध्ये, लोहरेमध्ये, वैभववाडीला, इथलं वातावरण एकदम आज शांत आहे. म्हणजे आज जास्त कोणी ॲक्टिव्ह दिसतच नाही, सगळे आज एकदम आलस आल्यासारखे झाले, कोणी उठले पण नाही. एवढंच नाही तर सगळे चालू असतं, इकडून तिकडून आवाज येतो. गणपती गेल्यामुळे बरेचसे, काल पण आमच्या इथले समोरचे दोन तीन घरातली माणसं पण गेली ना, तर त्याच्यामुळे जरा माणसं कमी येतात आता वाडीमध्ये दिसतात. जी इथे राहणारी लहान पोरं वगैरे आहेत ना तीच दिसतात, त्यांचाच आवाज आहे, बाकी कोणाचा आवाजच नाही ते. हे बघा, हे दोन तीन पोरं इथे खेळतात, त्यांचा आवाज येत असेल तुम्हाला. वातावरण बघा कसं झालंय आता समोरचं. आता लास्ट इयरला मी आलो होतो ना, यांच्या घरावर इथे कौलं होती ना, यांनी बाई आपण इथे टाइमलेस वगैरे काढत होतो, यांनी पत्र टाकले समोर आणि यांचं घर पण नवीन झालं. यांच्या घरावर पत्र होते आणि थोडासा खाली होता घर, उंच केला त्यांनी, थोडा चेंजेस मला वाटतं, बाकी काय नाही. बाकी आहे तशीच वाडी आहे, अशीच राहावी फक्त. थोडेफार रस्ते वगैरे सुधारले ना बरं होईल. बाकी हे बघा इकडे इकडे शेतं वगैरे आहेत. यांची वाडी कशी आहे, तिकडे समोर आहे, याच्या मागे पण डोंगर आहे, तिकडे पण डोंगर आहे बघ, दिसतोय बाबा तो तो तिथे एक डोंगर आहे, हे डोंगरांच्या मध्ये आहे. आणि तिकडे एकदम गावाच्या तिकडे साईडला एकदम एक दीड किलोमीटर नदी आहे, तो डॅम आहे कुठला तरी, मला आता आयडिया नाही.
त्या डॅमचं पाणी येतं त्या नदीला, म्हणजे बारमाही चालूच असते. आणि हे तिकडे कपडे वगैरे धुवायला जातात. आता यांचं कसं इथे पाण्याला सोर्स काय माहिती आहे का? हे बघा, ही इथे विहीर आहे, ही सफेद सफेद दिसते ना ती, इथे विहीर आहे. त्या पा तिथे मोटर लावून ठेवलं त्यांनी. हे म्हणजे सगळे एकच एक मोटर आहे मोठी, त्यांनी सगळ्यांना मग इथे चार पाच घरांना पाणी जातं त्या मोटरमधून. पाण्याचा सोर्स आहे, म्हणजे इकडे काय असं नळाचं पाणी वगैरे काही येत नाही यांना, तर एकच आहे विहिरीचं पाणी. आता मकार बघा कसं दिसतोय, एकदम शांत. हे बघा पाटाने लाईट्स वगैरे आम्ही पूर्ण काढलेत ना, त्यामुळे एकदम कसं फिलिंग वेगळीच येते ती. मग बघितलं कसं अभी कुछ काम नाही आहे. काल बऱ्यापैकी पोरं होती सोबत, म्हणून फिरायला वगैरे बरं वाटत होतं. आता कोणीच नाही सोबत. नाही कशाला काढला
मग आता नारळ फोडला.
मग तो नारळ काय चिकनमध्ये वापरायला मटणात?
वापरा. आता ते आहेत नारळ, ते देवाचे आहेत, ते घालायचे नसतात.
हम्म वसात नाही.
हा, मग देवाचं.
मग यो आता तू मटणात टाकशील ना मटणाला,
हा, हे आता ताजा नारळ, चांगला नारळ आता हे वापरलेलं नाही, म्हणजे तो आपण ह्याच्यामध्ये चिकन मध्ये टाकायचं.
मग तो पाणी पिऊ शकतो का मी?
हा धर ना पिना, थांब गाळून देते.
दे इकडे दे, आमच्या इकडे मुंबईला पन्नास रुपयाला भेटतो.
पाणी.
मग साठ रुपये झाला आता.
पाणी व्यवस्थित.
बसलोय मस्त, मी अँगल चेंज करायला बघतोय. यांचं बघितलं आता तुम्ही नारळ पाण्याचं, अख्खा नारळ म्हणजे ओला नारळच टाकतात डायरेक्ट याच्यामध्ये, भाजीमध्ये किंवा असं मटण वगैरे मच्छीमध्ये वगैरे. आपल्याकडे सुका लागतात ना आगरी कोळी, म्हणजे तसं यांचं नाही. नारळ पाणी पिला मग अख्खा नारळ पाणी पिला. काय बोलू? हा हे ओला खोबरा आहे ना वहिनी?
हो,
हम्म.
ओला आहे ना?
वडा और सुका सुका.
हे ओला आणि सुका आहे.
ओके. काय काय मेनू मेनू काय आजचा?
हा ओला आहे, हा सुका आहे. हे कांदा आहे.
आज वड्या वडे आहेत तांदळाचे आणि चिकन आणि भात.
आजचा मेनू आहे आणि चिकन.
हे बघा चिकन मॅरिनेट करत घेतले आमच्या वहिनीने.
हम्म.
इथे छान खोबरा वगैरे चालू आहे.
हा.
आज मस्त जेवण मग निघू. दादा बघ आमचं जेवण बनवतो, असं घामाघूम पंढरपूर झालाय. माझं काय काम नाही तसं इथे किचन मध्ये. मी वरती बसून मस्त ब्लॉग एडिट करत बसलो पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाचा. पहिला ऑलमोस्ट झालाय, म्हणजे घरी गेलो ना. आज शुक्रवार आहे, आज शुक्रवार आहे ना? हा आज शुक्रवार आहे. आज शुक्रवारचं मग कसं मी सोमवार मंगळ मंगळवारपासून जे ब्लॉग बनवलेले आहेत ते सगळे एडिट करेन. एडिट झालेत म्हणजे फक्त थंबनेल वगैरे टायटल वगैरे टाकेन, डायरेक्ट सोडेन घरी गेला एडिटिंग. आता काय इथे बसून बसून ब्लॉग एडिट करतो, बाकी काय नाही. पाऊस आलाय बघा थोडासा, लिटल बिटल दिसतोय का? पाऊस पडतोय, तुम्हाला दिसतोय का माहित नाही. हा बघ पडतोय, पाऊस पडतोय. घरी कोणतरी पाहुणे येणार आहे, त्यांना आणायला जायचं तिथे रस्त्यावर. आपण चिकन आणायला गेलतो ना त्या दिवशी तिथे वैभव आता तिकडे पुढे गेलाय त्यांच्या भावाकडे, चुलत सख्या भावाकडे, त्याला बोलवायला चाललोय मी. मला काही रस्ता एकदम एवढा पाठ नाही. एकदा गेलो तू भजनासाठी रात्री वाटतं तेव्हा. हां हां बरोबर, इकडे आलो मी. ओके हां येस, राईट साईडला बघा दिसतो का, तिथे जायचं आपल्याला. उसको लेके आने काय.
निंबूचं झाड आहे बघा, इथे एक निंबू आहे बघा, यो वाला. बरेच आहेत. यो एक आहे, यो एक आहे, तो तिकडे वरती एक आहे, बरेच निंबू. करवंद म्हणजे काय? म्हणजे काय मला नाही माहित. नाही, आमच्याकडे त्याला कर्दी बोलतात, कर्दी. काल तिकडे आपण गणपती विसर्जनाला गेलो, तिकडे किती होते बघितले का? ताना पायाला मला लागली पण होती एक, त्याला काटे असतात. यो बघ, यो यो कुत्रा बघ, सफेद गुलाबी सफेद कुत्रा बघा. यो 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 तो बघ कसा खातो बघा. तुमची मजा नाही का आता? सुट्ट्याच सुट्ट्या. हा, कुठे गेलता राज? असते असते. कुठे बोलतो? हे बघ व्हिडिओ पडला असता. काय बोलता राज, कुठे?
तुमका बोलतो नव्हतं.
आमच्या बघायला आला. काय आमचं बघायचं तुला?
बोलू नव्हतं.
बोलवायला आला असं.
मोठे पण सांगा.
हम्म. हा मला समजलं रे, मी मजा घेतो त्याची. तो बघा भिडू चालला, पाणी आला. झाला का मला? हा झाला झालं झालं.
झालं.
चेहरा बघा, काल गुलालाचा लागून ये ना कलर असा ऑइली ऑइली झाला एकदम. फेसवॉश लावतो जरा, चकाचक होतो. फेसवॉश आणला मी वावच्या सोबत, पण पक्काच ऑइली झालाय बघ ना. हे हे बघ, हे घाम वगैरे नाही, ऑइली पूर्ण असं असा चेहरा आला बघा.
कपडा काय?
हे बघा कपडे, फेसवॉश, सामान सगळं बॅग बिग भरत घेतलंय. दादा तू याच्या व्हिडिओ बनवलेत ना ते आपल्या गणपती विसर्जनाच्या, ते आता मी व्ही एन मध्ये म्हणजे एडिट करायला एक्सपोर्ट करून ठेवला व्हिडिओ. तो ब्लॉगच्या न म्हणजे एडिट नाही केलेला व्हिडिओ किती असतील? एक घंटा एक मिनिटाचा व्हिडिओ आहे का? पिक्चर बनवलाय का आपण? एवढा मोठा ब्लॉग एडिट काय करू?
तेच मी तुला बोललो की खूप मोठा होईल म्हणून दोन व्हिडिओ असा बनव पाहिजे तर.
दोन व्हिडिओ बरोबर part part one part two बनवू असं बोलतोय.
एक टाकायसाठी बनव आणि एक न टाकायसाठी बनव, म्हणजे याच्यासाठी आठवण म्हणून.
हम्म आठवण म्हणून बघा आमचे यांनी ते व्हिडिओ सगळे एडिट केले ना का?
हा
जर तुम्ही ब्लॉग बघितला तर यांनी व्हिडिओ एडिट केलं.
व्हिडिओ एडिट नाही रे बाबा, रेकॉर्ड.
एडिट नाही म्हणजे ते रेकॉर्ड केलं तेच. मी येडा झालो जरा आज. एक घंटा म्हणजे काय एडिट काय करायचं ते समजत नाही. मी येडा होईन, टाकू काय नाही टाकू काय समजत नाही आता. म्हणजे मी कसं व्हिडिओ एडिट केले ना, पहिल्या दुसऱ्या दिवशी एडिट करतोय आणि बाकीच्या दिवसाचे एक्सप्लोड करून ठेवतोय, म्हणजे वेळ टाकून ठेवतो, नंतर शोधा शोध नको काय. आमची पॅकिंग चालू झाली, जेवण नाही झालं पण अजून. पॅक करून ठेवतो, म्हणजे सामान वगैरे बांधलेले आहेत सगळी ना, जागेमध्ये टाकून ठेवतो. जेवण करून मग लगेच निघू. ही बघा आमची लहानपणीची आठवण, एक सायकल घेऊन आला, त्याची सायकल मी चालवतो. पकड रे, व्हिडिओ काढ माझी कशी चालूच आहे का? कसली व्हिडिओ पाहिजे तुला?
या वाडीतल्या पोरांची आज पार्टी आहे बिर्याणीची. हे बघा सगळे बसले काय टपून. बिर्याणीची येणार आहे कोणती? पनीर बिर्याणी. मग
चिकन बिर्याणी, पनीर बिर्याणी कोण खातो रे?
आता गणपती गेले ना.
आता गणपती गेले.
हे बघ किती जण श्रावण सोडायला.
हा बघा काय सायकल चालवतोय समोर न.
लिंगो जेवण केलंय ते पचवतो आम्ही. एवढं दोन दिवस का तुझ्याकडे सायकल? आज जायच्या दिवशी घेऊन आलाय बघा.
कधी जाणार आहेस?
निघू होता अर्धा एक तास. भरलं सामान वगैरे सगळं. ते पाहुणे बसलेत ना मावशी ते, म्हणून थांबलो आम्ही.
हम्म.
गाडीवर गेलो. चालू व्हिडिओ बघा आता आम्ही कुठे आलोय. एकदम गावाच्या विषयी आलोय. बऱ्याच वर्षानंतर मी सायकल चालू फुफाटा फुटलाय तो बघा तिथे ग्रे कलरचा घर दिसतो का समोर? तो बघा तो आपला घर आहे. इकडून पार असं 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 सायकल चालू झालाय आम्ही. आज शेवटचा दिवस आहे ना, पुढच्या वर्षी येईन का नाही येईन माहित नाही मला, म्हणून बरं आज जरा इकडे तिकडे जरा फिरून जाऊ, म्हणजे एक राऊंड मारू बरं सायकलवर. चला दोन दिवस तुझ्या सायकल नव्हती नव्हतीच मग चालत फिरवलं ना मला तिकडे इकडे इकडे सगळीकडे.
हम्म. होती. हम्म.
दोन दिवस मी दोन वेळेला तरी दुकानावर गेलो असेल चालत चालत. बघा व्ह्यू कसा दिसतो इथून या टायमाला. याच्या मुलं लहान झालो वापस. एवढी सायकल चालवली बघा, घाम फुटला का सवय नाही रे मला. हम्म दात बघा दात काही सशासारखे एकदा. वैभव दादा गेलाय पाहुण्यांना सोडायला आणि मोठा दादा गेलाय सगळ्यांना आवाज द्यायला. तयारी झाली आहे सगळी. दादा आला की आम्ही निघू.
आरती आरती लावता ना.
बाय बाय. म्याव. जा घेऊन जा मम्मी, जाऊ जा तिच्या.
Bye bye.
Bye bye. ते मागे मारेल ढोर तुला.
हेडफोन हेडफोन तू हे घेतला का? एअरपॉड.
फायनली आम्ही निघालो आता.
एअरपॉड
थोडंसं वातावरण थोडं जसं हे झालंय, इमोशनल झालं, सेंटी इमोशनल झालंय.
सेंटी झालाय.
हे विसर्जन करून चाललो तरी पण जरा असं सांगू नाही शकत, समजून घ्या तुम्ही आता. आई बाप्पाने एवढं सोडून झालं जरा, आई पण रडत होती थोडी. भेटू आता आपण प्रवासात चालू राहील.
तुला नाही वाटत आणि
आम्ही फोंड्यामध्ये थांबलोय, म्हणजे फोंड्यामध्ये बस स्टॉपच्या इथं गाडी पार्किंग केली.
नाही, वजन असतं.
मयूर आणि भिडू गेला होता, भिडून आला अजून.
अरे हा,
इथून चारशे पंचवीस किलोमीटर दिसतोय कल्याण.
गोळी
दहा तास काहीतरी पंधरा मिनिट लागतात. आणि काम पण चालू आहे कराडला, कोल्हापूरला वगैरे. आता बघू, ट्रॉफिक तर नाही, म्हणजे ट्रॉफिक दिसते इथे आपल्या साताऱ्याच्या इथे कुठं ट्रॉफिक दिसते थोडीफार, पण रस्त्याचं काम चालू आहे जरा, डायव्हर्जन वगैरे असतील तर. येताना तुम्हाला डायव्हर्जन दिसले होते का रे?
डायव्हर्जन होते ना,
होते का? रस्त्याचं काम चालू आहे का इकडे?
काम चालू आहे आहे पण एवढं हे नाही. हे घे, ये तेरे लिए दीवाना बन के तेरे लिए.
काय क्या मेरे लिए क्या है ये? देखो, हम लोग को गाड़ी लगता है इसलिए हम गोली खाते हैं.
पाणी कोण घेणार?
पाणी
गेली दे.
आता तर तू बोललास गेली म्हणून.
इथेच ठेवतो. बापरे,
बाटली बी खोलत नाही.
इकडे इकडे दे बोलतो.
ते पहिलं पाणी पी, ठेव.
याला मरू दे इकडे, चल. हार लावत घेतलाय गाडीला.
अरे बघ समोर
नजारा बघा कसा मित्रांनो. आता आम्ही फोंड्याच्या घाटामध्ये चढू. फोंडा क्रॉस केल्यानंतर, अरे फोंडा क्रॉस केल्यानंतर काय?
फुले बघ कशी मस्त होती.
ते वाला झाड लावा लागेल ते
राधानगरी,
राधानगरी नंतर,
पाठीमागे पिंक वाला नाही का ते?
राधानगरी कोल्हापूर साईड, कराड, कराड,
कोल्हापूर नंतर कराड नंतर
सातारा
सातारा, पुणे, लोणावळा, खंडाला,
पुन्हा लोणावळा, खंडाळा, नवी मुंबई, मग डायरेक्ट कल्याण.
मुंबई, मग डायरेक्ट कल्याण.
कल्याण. तरी पण मला असं वाटतंय की आम्ही दोन तीन पर्यंत पोहोचू, ट्रॉफिक नाही भेटली नाही, मला असं वाटतंय.
टार्गेट नका ठेवू, आपण जाऊ आरामात पोहोचू.
हा, कारण की उद्या आपल्याला शॉप ओपन करायचं आहे, त्या हिशोबात जरा तयारी वगैरे करायची, म्हणून जरा आपण आरामात जाऊ. कशी ऐंशीच्या ऐंशीच्या वरती आम्ही गाडी चालवत नाही, स्पीड आमची ऐंशी वरती जात नाही, नाही का आता?
आपल्याला पोहोचायचं तर
हम्म जास्तीत जास्त एकशे सत्तर, एकशे साठ, एकशे साठ, एकशे सत्तर असते बस.
हा हा. तू जास्तीत जास्त किती स्पीडला बसला व्हिडिओ एका गाडीमध्ये? म्हणजे किती स्पीडला चालवली किंवा तू बसलाय जास्ती स्पीडला? दोनशे मग
नाही नाही, one seventy eight.
One seventy eight तीच ना मेहुल चालवलेली.
हम्म
आ सेम, मी पण तेच स्पीडला आलाय. आम्ही कुठे गेलो होतो बाबू? तारकर्लीला जाताना ना वाटतं, तारकर्लीला जाताना आमचा मेहुल पुण्यार्थी दादाने गाडी चालवली होती कोल्हापूर कराड हायवेला.
हम्म
मस्त गाडी पळवत होतो नाही ना? बरोबर आहे लोकेशन. मी पुढे होतो, मेहुलच्या बाजूला होता.
ते असतील ना ते.
हा, आणि ती गोष्ट अशी होती, मी बाजूला बसलो होतो, मला सांगत होता मांडीला असं हात लावून, अरे तिची ब्रेक टाईट होतात बोलतो. तेव्हा त्याचं लक्ष गेलं की स्पीड ऐंशीच्या वर आहे, वन एटीच्या वर होती, जवळजवळ वन नाईन्टी होती. आम्ही पळवली होती. <laughs> बघा आता घाट चालू होतोय.
किती किलोमीटरचा घाट आहे जास्तीत जास्ती?
चाळीस.
चाळीस.
याच घाट संपल्यानंतर तो हे आहे ना, ती राधानगरीचा बॅक वॉटर.
हम्म.
मागच्या वर्षी आपण फोटो काढले होते तिथे. मला असा पाठ आहे, मी हुशार आहे.
येताना हाच घाट असा कधी संपतोय कधी संपतोय आणि कधी कधी घरी जातो असं झालं होतं.
आणि कधी घरी जातोय असं होतंय. हम्म.
आणि आता असं वाटतंय की यार दरवेळेस आहे ते.
बरोबर. लास्ट टाइम तर आम्ही आपण इथे मुखात बसलो, काहीच बोलत नव्हतो.
मुका काहीच बोलत नाही.
व्हिडिओचा व्हिडिओ बी चालू काढले नव्हते मी.
अर्ध्याच्या पर्यंत आम्ही शांत होतो, काय बोलत पण नाही.
शांतच होतो ती, काहीच बोलत नव्हतो, गपचूप बसलो होतो एकदम सन्नाट.
सन्नाटा होता, सन्नाटा, पिन ड्रॉप सायलेन्स एकदम, काहीच म्हणजे काहीच नाही.
हा, काहीच बोलत नव्हतो, गपचूप बसलो होता वहिनी. नंतर पुढे सुसू आली थोडीशी, घाट संपलं, बॅकवॉटर येते तेव्हा ते थांबलो, तिथे बोलायला लागलो ना रे, बरोबर ना?
हम्म.
बघा घाट चालू झालाय, म्हणजे आता चालू झालाच आहे
आपल्याला सनसेट भेटतोय वरती.
वरती ना. हम्म. हा राधानगरीचा बॅकवॉटर. आम्ही लास्ट इथे थांबलो होतो, मस्त फोटो बिटो काढले होते राधाने.
इंद्रधनुष्य दिसला.
इंद्रधनुष्य दिसला आता. राधानगरीचा डॅम दिसतो बघा समोर. बघा, या डॅम मुळे इतिशान जी हरित क्रांती झाली ना, ते आतापर्यंत चालूच आहे.
हा मातीचा डॅम. हा मातीचा डॅम आहे.
मातीचा आणि चिड्यांचा काम आहे सगळं. व्ह्यू बघा, व्ह्यू. आता आम्ही जवळपास कोल्हापूरपर्यंत आहे. राधानगरी वगैरे सोडली कधीच. आठ सात दिवस गणपती जातात वाटतं. बघा व्ह्यू बघा. आता बघा मित्रांनो, ऑलमोस्ट रात्र म्हणजे होत चालली.
आपल्या इथे या
वाजलेत किती? सात वाजलेत. आता सगळ्यांची लाईट्स वगैरे चालू झाले बघा, डोल्यावर येतात पूर्ण. आता कोल्हापूरला पोहोचायला किती टाइम लागेल आपल्याला इथून?
हम्म? तीस किलोमीटर.
तीस किलोमीटर ना? अर्धा तास, अर्धा पाऊण तास तरी जायलाच ना.
हम्म.
अर्धाच आहे.
हम्म, कंटाळा आला आता. हॉटेल विसावामध्ये थांबलेलो आम्ही, जेवण केलं आता जस्ट मस्तपैकी. मी टाटाचा म्हणजे मी चिकन थाळी घेतली, त्याचा फोटो काढलाय, तो टाकेनच. तर मी झोपेतून उठलो ना, तर दादानी पण गाडी थांबवली आणि आलो इथे. जेवले आता निघतो, जरा आराम करतो. दादाच्या मते मी कोल्हापूरच्या आसपास झोपलो होतो. आता आम्ही कराडच्या थोडेसे पुढे आहो. इथून काहीतरी दोनशे दोनशे काहीतरी तीस काय काहीतरी किलोमीटर दाखवतोय. आता इथून आम्हाला पावणे पाच तास दाखवतात टोटल. वाजलेत किती मिळू?
दहा त्रेपन्न.
म्हणजे अकरा वाजलेत बाबो, अकरा वाजलेत टोटल. मला वाटतं तीन साडेतीन आरामात होतील. बघूया आता कसं जातोय, कसं येत, काय होतंय. झोप आली जरा आज. आमचा भिडू एकटाच गाडी चालवतो बघा एवढं लांब, त्याला सवय आहे तशी. म्हणून मी सांगतो नेहमी की गाडी मला शिकवा. अरे आडी अडचणीला कामी येईल ना. काय ड्रायव्हर नाही यार, नाही येत तर नाही येत, आता काय बोलशील. मी जरा आता झोपायला म्हणून मी मागे बसतोय, मयूर स्वतः पुढे बसेल. बघू लोणावळ्यापर्यंत बसू. हे बघा चार वाजून आठ मिनिटं झालेत. आता आम्ही आमच्या मानपाडा पर्यंत पोहोचलो डोंबिवलीच्या. चार वाजून आठ मिनिटं झालेत. बाय. दादाने मला सोडला होता गावदेव मंदिराजवळ. बघा हा सिरीजची गणपतीच्या गौरी गणपतीच्या कोकणातले इथे सुरुवात झाली होती, इथे जेवण थांबली आता. फोनाला चार्जिंग खूप कमी आहे आणि माझी पण. हा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.